साहेब काय साहेब जेवणामध्ये इकडं आळ्या निघाल्या मुंग्या निघाल्या किडे निघाले माश्या निघाल्या पण अजूनही आपल्या लोकांनी हेच खायचं एवढं होऊन सुद्धा शासन बिलकुल दर्शन घेतलं काजी काजी नक्की साहेब हो धन्यवाद गेली तीन दिवस उपोषणाचे झाले परंतु या ठिकाणी आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या माध्यमातून कुणीही भेटण्यात आलेलं नाही आहे असं मात्र या ठिकाणी उपोषणकर्ते सांगत आहेत